काल उद्धव साहेबाची तर बैठक झाली मातोश्रीवरती आणि असं ठरलं की सर्व व्ही व्ही पॅटचे पाच टक्के तरी कमीत कमी आपण काउंटिंग केली पाहिजे. तर प्रत्येक जणांनी सांगितलं की दोन दोन पाच पाच ठिकाणचे आम्ही व्ही व्ही पॅटच्या मोजणीसाठी अर्ज करणार आहे. मी पण माझ्या मतदारसंघातील किमान एक आठ दहा बूथची मी व्ही व्ही पॅटची मागणी करतो आहे, अर्ज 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 देतो आहे आणि एक पाच दहा व्ही व्ही पॅट मोजण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
तुम्हाला संशय वाटतोय काही असेल म्हणून?
शंभर टक्के एक हजार टक्के संशय आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे आणि जेवढे काल उमेदवार आले होते, जे आता पराभूत झालेले, ते सर्वांचं हेच म्हणणं होतं की आम्ही ज्या ज्या गावामध्ये आम्ही सर्वात पुढं होतो त्या गावात आम्ही पाठीमाग राहिलो कसं काय, आणि ज्या ठिकाणी त्यांना मतदान होणारच नव्हतं त्या ठिकाणी त्यांना आमच्यापेक्षाही जास्त मतदान दिसतं आहे. याचा अर्थ गावकरीसुद्धा शॉकमध्ये आहे की बाबा असं होतं आहे कसं म्हणून. तर अशा बऱ्याच ठिकाणी त्यांनी सेटिंग केलेली आहे आणि हे शंभर टक्के खरं आहे की महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी असं झालेलं आहे.
नाही, अर्ज तर करणार आहेत, परंतु काल ज्या मातोश्रीवर उद्धव साहेबांच्या नेतृत्वात जी बैठक झाली त्याच्यामध्ये जेवढेही पराभूत उमेदवार होते सगळे आलेले होते. त्यांच्या सगळ्यांचा सूर एकच होता की काहीतरी गडबड आहे, परंतु याचा प्रूफ काही नाही आहे. या प्रूफच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण आता कामाला लागलेलो आहे. आता ज्या ज्या बूथवर आम्हाला ज्या ज्या लोक म्हणताय की आम्ही या बूथवर आम्ही तुम्हाला मतदान केलं परंतु त्या ठिकाणी आम्हाला कमी मतदान आहे, अशा बूथवरच्या जनतेचा आम्ही एक ॲफिट्यूड घेणार आहोत आणि त्या ॲफिट्यूड आता सगळ्यांच्या जनतेसमोर आणणार आहोत आणि एक जमलंच तर जन आंदोलन याच्यातून उभं करण्याची आमची तयारी आहे.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.